नमस्कार मित्रांनो, अडावद, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव येथील एका अल्पसंख्याक संस्थेची प्रयोगशाळा सहाय्यक पदाविषयीची जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशी आहे. डॉक्टर सर मोहम्मद इक्बाल एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित अँग्लो उर्दू हायस्कूल, अडावद, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव, उर्दू माध्यम अल्पसंख्याक संस्था, खालील अनुदानित पद त्वरित भरायचे आहे. तरी गरजूंनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी आवेदनपत्र व मूळ प्रमाणपत्रांच्या व त्यांच्या छायाप्रतीसह दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस शनिवार रोजी सकाळी अकरा वाजता स्वखर्चाने अँग्लो उर्दू हायस्कूल, अडावद, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव या शाळेत उपस्थित राहायचं आहे. तर पदाचा तपशील असा आहे. पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बारावी विज्ञान किंवा बी एस सी. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, ज्या जाहिरातींचे व्हिडिओ बनवणे शक्य नसते अशा बऱ्याच जाहिराती आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी ते दोन्ही चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.